Guys, welcome back to Jimmy entertainment vlogs. पण आता आपण एंटरटेनमेंट नाही करणार. आता आम्ही टेरेसवर आलो आहे. आता आम्ही वॉक करतो आहे. चिमू बघा, ते नारियल हाय संपलेलं, त्याच्यासोबत ती खेळते. ते बघा, ती बघा, ते बघा, पळाली पळाली ते घेऊन. तिला ते झेपत पण नाही, ते म्हणजे ते खेळायला जमत पण नाही तिला. आणि बघा, ते नारियलसोबतच खेळते. आम्ही तिला एवढा बॉल आणला आहे, तरी त्या बॉलसोबत खेळतच नाही ती. हे सगळं असे दगडनी हे ह्याच्याने खेळते. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तेच तेच कंटिन्यू आम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये करतो आहे. हा पार्ट 2 आहे. बघा कशी खेळते. आणि आम्ही तिला कपडे पण घातलेत नवीन तिचे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, हे बघा, हे बघा कशी खेळते. हे बघा, इथे बघा. तुम्ही तिकडे बघू शकता, बॉल आहे. त्या बॉलने नाही खेळायचं तिला, ते ह्याच्याने नारी ह्याच्याने खेळायचं तिला. तिच्याकडे किती बॉल असेल, त्या बॉलने ती खेळतच नाही. फक्त तिला असेच सगळे चीजे पाहिजे. आता काय खाल्लं येणे, थांबा आपण बघूया. चिमू, तोंड उघड. नाही नाही, काय नाही खाल्लं. कुणीतरी कपडे घाण केले नवीनच्या नवीन. हे बघा, तुम्हाला दिसत नसेल पण पूर्ण घाण केलं आहे हिने कपडे नवीन नवीन. थांबा, आपण आता हे करूया. थांबा थांबा एक मिनटं. जिमी, जरा ना इकडे दे हे मला, दे की मला. थांबा, हे बघा, आता मी आहे ना हे फेकते आणि तिची नजर ह्याच्यावर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी फेकते. आता बघा ती कशी पळत जाईल आता. 1 2 3. बघा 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 कशी पळते, बघा कशी पळते. मला काय वाटतं, पप्पा गेले का घरी? मला वीणा सांगून गेले पप्पा घरी. जाऊ दे, आपण इथे व्हिडिओ शूट करू आणि गेम खेळूया जिमीसोबत. आपण जिमीसोबत हायड अँड सीक खेळूया का बघू. तिचा मूड असेल तर ती खेळणार आपल्यासोबत, नाही तर नाही. चला आपण पोळूया. बाय जिमी.
ती बघा, ती येतच नाही आपल्याकडे, तर ते ह्याच्यामुळेच भीती आहे. त्यामुळे मी तिला हाक मारते हा. जिमी, चिवडा चिवडा, कशी बघते बघा कशी. जिवडा, चल मी चालले भाऊ आपल्या पाठी पाठी येते का? ठीक आहे, तिला इथे सोडलं आहे आणि खूप मोठा जागा आहे, प्लेस आहे खेळायला तिला. आता आपण जाऊन बघूया, बघू ती येते. बाय जिमी, मी चालले. जिमी चल, मी चालले, बाय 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 जिमी. हा, ते नारळ नाही उचलून वरती ठेवूया, बघू मग काय करते. दाखव येते हे. सर जिमी, अरे हे बघा, मी आता उचलून ते वर ठेवते, ते कुठेतरी जागा असेल चांगली तर. आता जाऊया. बाय जिमी, मी चालले. आता हे गेट जायचं, आता बघू आपण येते का ते पाठीमागे. Jimmy bye. कुठे काय झाली ही? बघा ही दगड, दगड थोडे, दगड थोडे, दगड खानेडी. चल घरी, आता लय झालं, आता आपण घरी जाऊया. चल जिमी, चल जाऊया आपण घरी. चल गाईसला बोल तुम्हाला हा अरे थांब जरा शिवून, इकडे इकडे इकडे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही चाललो आहे घरी, आम्ही तोपर्यंत दाखवतो आम्ही घरी जाताना, मग नंतर आपण व्हिडिओ एंड करूया. ओके, चला जाऊया. चल जिमी चल, चले चल चल जाऊ चल. थांबा, सॉरी. अरे काय कशाला बसली आणि काय कचरा पण खाते बघा हे. चल थांबा, तिच्या तोंडातलं मी कचरा काढून मी तुम्हाला भेटते. ओके, हां, तर गाईस आता त्या तोंडातून मी दगड काढलेला आहे. आता आपण घरी जाऊया. ही बघा कशी उतरते, अशी लटक मटक करून. चल जिमी घरी चल, चल जाऊ, चल चल जिमू चल ये. पडली बघा, पडली तर पाणी पडलेलं बघू शकता, तिथं पडली. थांब, तिला उचलते मी. जिमी चल उठ, इकडे इकडे. ए, ए, पडली पडली पडली. जिमी चल. हे बघा, आता त्यांना आणलं आहे घराच्या इकडे. बघा गेली घरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे? बाय. थांबा, जिमीला पण सांगते बाय करायला. जिमी बाय कर, जिमी बाय कर, बाय बाय. बघ देवीच्या समोर येऊन उभी राहिली. जिमी बाय कर, बाय बाय.